हॅलो गाईस, तर तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळी आम्ही ते जेजुरीवरनं 6:30 वाजता निघालो. आम्हाला तिथे निघताना खूप उशीर झाला. आम्हाला 5ला निघायचं होतं, पण आम्हाला तिथे 6:30 वाजले. त्याच्यामुळे आम्हाला सकाळचं शूट मला करता आलं नाही. तर आता आम्ही आलेलो आहोत चालत तुळजापूरला. तर आता आम्ही नाश्त्यासाठी इथे थांबलो, हॉटेल आहे इथे समोर. तिथं आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलो. आता तिथे नाश्ता करून आम्ही पुढे जाऊ. आता जवळजवळ आमचा 1.5 तासाचा रस्ता राहिलेला आहे तुळजापूरचा. 1.5 तासामध्ये आम्ही तुळजापूरला पोहोचू. तर तिथून दर्शन घेऊ. तर चला बघूया पुढे. वडापाव. तर आता आम्ही जस्ट पोचलेलो आहोत तुळजापूरला. आता मंदिरामध्ये चाललो दर्शनासाठी. चला बघूया किती गर्दी आहे मंदिरामध्ये, दर्शन होते की नाही. पार्किंगमध्ये तर खूप गर्दी आहे, पूर्ण पार्किंग भरलेलं आहे ते. बघू आता दर्शन होते की नाही आमचं समजेल. लाईन तर खूपच असेल. चला बघूया कसं होतं दर्शन. ही माझी तुळजापूरची तिसरी ट्रिप आहे आणि नाना तुमची?
माझी पहिलीच.
पहिलीच ट्रिप आहे.
पहिली ट्रिप आहे.
आणि नानीची?
पहिली वेळ.
किती ट्रिप तुळजापूरला?
फर्स्ट टाइम आले तुळजापूरला, पण बघून खूप आनंद झालाय. खुश.
खुश. प्राप्ती, तुझी?
पाचवी.
पाचवी. बाबा बाबा, बापू सगळे पुढे आहे मग.
कैसे हो?
तुमची तुळजापूरची किती किती ट्रिप?
Second time.
हा, तीन दोन. तुमची तुळजापूरची किती ट्रिप आहे?
चौथी.
हा? आणि नाना तुमची सहावी.
मुक आहे, बोलता नाही.
तर आता आम्ही दर्शनाच्या लाईनीत चाललो. बघू कशी किती गर्दी आहे. आमचं आता मुखदर्शन झालेलं आहे. आम्हाला वाटलेलं 10-15 मिनिटामध्ये आमचं दर्शन होईल, पण आम्हाला जवळजवळ 1.5 तास लागला मुखदर्शनाला.
दर्शन आमचं व्यवस्थित झालेलं आहे.
हो.
आता आम्ही होमाचं दर्शन घ्यायसाठी निघालो आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर एकविरेला प्रस्थान. एकविरा माते की जय, तुळजा भवानी माते की जय.
जय. आज खूप गर्दी आहे, मुखदर्शनाला पण खूप गर्दी आहे. आम्हाला मुखदर्शनाला 1.5 तास गेले आज. चला आता बघूया पुढचा कसं होतं.
आता आम्ही तुळजापूरवरून निघालेलो आहोत. आता चाललो एकविरेला. जय.
एकविरा माते की
जय. हॅलो. सो गाईस, आम्ही या हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहोत आता. माते की जय. उदो, उदो. हॅलो. फायनली पोचलो एकविरेला. Hello guys, good morning. तर आज आपल्या ट्रिपचा तिसरा दिवस आहे. काल आम्ही रात्री 11:15 वाजता पोचलो एकविरेला. काल रात्री खूप उशीर झाला होता, म्हणून कालचा ब्लॉग मला पूर्ण करता नाही आला. म्हणून कालचा आणि आजचा 2 दिवसाचा ब्लॉग मी एकच बनवत आहे. तर बघूया हा आपला दुसरा ब्लॉग कसा होतो. आता थोड्या वेळात आम्ही निघू मंदिरात जायला. आता वाजले आहेत 8:45. सगळी रेडी झालेले आहेत. आता थोड्या वेळात आम्ही इथून निघू मंदिरामध्ये जायला. तर चला बघूया हा आजचा ब्लॉग कसं होते. आता आम्ही पायथा मंदिराजवळ पोचलेलो आहोत.
आलेल्या सर्व भाविकांचे आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर विहीरगाव सहर्ष स्वागत अभिनंदन. भाविकांना नम्रयुक्त महिलांना.
फायनली आम्ही एकविरा पोचलो.
आणि आमच्या संग युट्यूब स्टार Sandhya Vaity आलेले आहेत.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही आमचे वैती कुटुंब त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
आता आम्ही देवांची भेट घालायला आलेलो आहोत सातबायांजवळ. आयलो.
उदो, उदो.
एकविराईचा.
उदो, उदो.
आई.
आयलो. जोरात बोल भाऊ, जोरात.
आता आपलं दर्शन झालेलं आहे, खूप मस्त दर्शन झालं एकविराईचं. आता आम्ही रूमवर चाललो, आता तिथे जेवण बनवतो. चला बघू काय आहे जेवणामध्ये. आता आम्ही ते जेवण बनवायला घेतलेलं आहे.
गाईज, ब्लॉग बनवताना आम्ही काम चालू केलेलं आहे.
चुलीवरचं जेवण आहे आजचं आमचं, चुलीवरचं जेवण.
मटन, मटन.
आज मटण नाही, मटणाचा रस्सा. चला, या जेवायला.
आम्ही सर्व वैती परिवार व कुटुंब सहखुशीने एकविरा आईच्या दर्शनासाठी आलो आहोत आणि आता दर्शन आम्ही सर्वांनी घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता सर्व वैती कुटुंबातल्या महिला जेवण बनवत आहेत आणि तेही झणझणीत चुलीवरचं. तुमचं नाव काय हो मॅडम? काय बनवत आहात तुम्ही?
मटन.
स्पेशल? अच्छा, चुलीवरचं गावरान मटण बनवत आहेत. तुम्ही पाहू शकता कांदा मारलेला आहे. आणि यांचं माहेर घर हे वालची नाही, भिवंडी.
तिकडची पद्धत चालू आहे.
हो, आणि भिवंडीची झणझणीत गावरान पद्धत चालू आहे. तुम्ही पाहू शकता हे राईस ठेवलेला आहे. आणि तुम्ही काय बनवत आहेत?
मी पुऱ्यांचं पीठ मळत आहे.
पुऱ्यांचं पीठ, ओके. आणि या आमच्या युट्यूबर Sandhya Vaity, तुम्ही काय करत आहेत?
मी सामान पॅक करते.
ओके, हे सामग्री तयार करत आहेत गावरान मटणासाठी.
नाही नाही, पॅक करते. आता जायचं ना आपल्या घरी, म्हणून मी पॅक करून ठेवते.
अच्छा, म्हणजे मटण बनवण्याच्या पहिलाच हे घरी जायच्या तयारीत आहेत. आणि हे आपले युट्यूबर स्टार यांचे मिस्टर, तुम्ही दोन शब्द बोलू शकता?
नंगरी लावायची.
नंगरी लावायची आहे. वहिनी, तुम्ही काही दोन शब्द बोलू इच्छिता? नाही, हे लाजत आहेत खूप. यांचा स्वभाव लाजळा आहे, पण कामासाठी कधी मागे पुढे पाहत नाही.
आम्हाला वस्ताद.
दादा, हे टी शर्ट बघू शकता तुम्ही, यांचं पूर्ण प्रिंटर यांनीच केलेलं आहे. हे चिंतामण वैती. कोणाला हवे असतील तर कॉल करा, तुम्हाला नंबर खाली सबस्क्राईबमध्ये देत आहे.
2 दिवसात देईन, घाबरू नका.
2 दिवसात संध्याकाळी ऑर्डर करा, सकाळी तुमच्या हातात.
किती पण असतील तेवढे.
सो हे गाईज, Sandhya Vaity इथं जेवण बनवत आहे. सो मी ब्लॉग चालू केला आहे. इथं पुऱ्या आहेत, चालू आहेत. हाय करा. Sandhya Vaity काय करताय?
पुरी चालते.
ओ, आणि तुम्ही? मटण खाते.
आता आम्ही निघालेलो आहोत घनसोलीला जायला. येतात येतात, सगळे येतात. कसं झाला आपला 3 दिवसाचा प्रवास?
एकदम भारी.
घरी जायचं आहे का? जायचं घरी? वाटत नाही का अजून 2 दिवस राहावं? 5 दिवस.
साड्या मिळायची.
फायनली आता घनसोली गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. कसं वाटलं 3 दिवस? पुढच्या वर्षी परत. जय मल्हार! जय मल्हार! जय मल्हार!
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या घराजवळ, म्हणजे देवाराजवळ. तर आमच्या फॅमिलीच्या मेंबर होते जे जेजुरीला नव्हते आले, तरी मस्त डेकोरेशन केलेलं आहे इथे. तुम्हाला दाखवते. हा आहे आमचा देवारा. डेकोरेशन खूप मस्त केलेलं आहे.
हाय हाय हाय, थांब.
खंडोबा बाकी आहे.
सगळं पहिला.
थांब थांब, हा. बरोबर.
येळकोट, येळकोट! सदानंदाचा!
बघ बघ राजू बा दे.
वैदिक कुटुंबाचा!
आपले देव आलेले आहेत. तर गाईस, कसं वाटलं? मजा आली ना? व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.